नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते सरकार केसरी आणि या मैदानात मित्रांनो सर्वच गट पळून आलेत आणि आता सेमीला सुरुवात होईल. तर मित्रांनो, या मैदानात सकाळपासून बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते, कमेंट्स येत होते की चटणी भाकरीच पहिला घरणीचा राजा आलाय का, गटपास झालाय का, त्यानंतर बकासुर पातान दिसेल का, त्यानंतर विठ्ठलांच्या दावणीचा भोंगा मिलन शेट यांचा हा नक्की कोणत्या गटात पाहिला, गटपास झाला का, असे बरेच प्रश्न येत होते. तर मित्रांनो, मी सर्वच गट पाहिले तर आज मला तरी घरणीचा राजा कोणत्याच गटामध्ये पाहताना नाही दिसला. त्यानंतर बकासुर देखील पाहताना नाही दिसला, बकासुर उद्या पळेल. आणि भोंगा देखील आज मैदानामध्ये पाहताना नाही दिसला. तर नक्कीच आज वेगा शेवट सर्जा गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. विठ्ठलांचा तेजा देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. घोटचा सर्जा असेल, त्यानंतर राजधानी एक्सप्रेस बलमा देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर या सर्वांनाच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.